नमस्कार मंडळी, चला आज बनवूया आगरी स्टाईल कोंबडी वडे. हे वडे अगदी कमी वेळात तयार होतात आणि खूप सिंपल अशी ही रेसिपी आहे. हे बघा, इथे पहिलं एक वाटी, ह्या वाटीने मी पीठ मोजले, तांदळाचे पीठ घेतले आणि अजून अर्धी वाटी म्हणजे एकूण 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतले. आता पाव वाटी गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करू. आणि आता एका साईडला टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं एक ग्लास आणि इकडे पिठामध्ये एक चमचा रवा घालूया. आता हा रवा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ ह्या पद्धतीने. आणि आता पाण्याला थोडं उकळ आलं की त्याच्यामध्ये थोडंसं जिरा घालू, तसेच थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. हळद तुम्हाला जेवढी हवी, तुम्हाला जास्त कलर हवा असेल वड्यांना तर त्याप्रमाणे तुम्ही जास्त हळद टाकू शकता. मंडळी, आज एकदमच भारी असे कोंबडी वडे बनले आहेत, एकदम टम्म असे वडे फुगले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आत्ता टोपामध्ये बारीक कट केलेला पाव वाटी गूळ टाकू. कालथ्याने पाण्यामध्ये गूळ चांगला मिक्स करून घेऊ. आता उकळसुद्धा आलेला आहे, बघू शकता. असा उकळ आल्यानंतरच आपल्याला तांदळाचं पीठ त्यामध्ये टाकायचं आहे. आता मी तांदळाचं पीठ इथे घातले आणि पुन्हा एकदा अशी घाटी व्यवस्थित मारून घेतली आणि पीठ बघू शकता तुम्ही, एकदम पीठ जाड पण गुठळ्या झाल्या आहेत आणि एकदम पातळ पण आहेत. पीठाची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर झाली, जशी आपल्याला वड्यांना हवी आहे तशी. हे बघा, असं मी हाताने प्रेस करून दाखवलं तेवढं नरम पीठ वड्यांना ठेवायचं आहे आपण. आणि आता पीठ मळून घेते मी. अगदी नरमसूत असं पीठ वळलं जात होतं, कारण पीठ आपलं बरोबर तयार झालं होतं इथे शिजून. चांगल्या मुठ्ठ्या देत मी व्यवस्थित असं पीठ मळत आहे. आता हे वडे मंडळी काही काही जण प्लास्टिक वगैरे घेऊन थापतात, पण तशी काहीच गरज नाही मंडळी, कारण हे पीठ एकदम पातळ नाही झाले, व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यामुळे हाताने असं थापून व्यवस्थित मळलं जातं. मंडळी, जेव्हा केव्हा मी वडे बनवते तेव्हा असे हातावरच थापून बनवत असते, कारण पिठाची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित असते माझी, एकदम पातळ होत नाही, त्याच्यामुळे हातावर मस्त असे वडे वळले जातात. हे बघा, त्यामुळे प्लास्टिकची काहीच गरज पडत नाही. आता कढईत तेल गरम करून घेतले, तेल मीडियम फ्लेमवर असं गरम करून घेतले आणि तुम्हीसुद्धा असं मीडियम फ्लेमवरच मंडळी गरम करा, त्याच्यामुळे काय आहे, वडे जास्त तेल पिणार नाहीत. आणि मगच एक वडा असा सोडला आहे, हा पहिलाच वडा बघू शकता, तरी पण छान असा बलून आला आहे आणि सगळीकडून व्यवस्थित असा मी फ्राय करून घेतला आहे. हे बघा, आणि अशी जाळी ठेवली, जी आपली पापड भाजायची किंवा फुलके बनवायची जाळी असते त्याच्यावर मी असे वडे ठेवते, त्याच्यामुळे जर थोडंफार काही तेल असतं ते ड्रेन होऊन जातं.
तुम्ही पण ही ट्रिक नक्की वापरा. हे बघा, आणि आता दुसरा वडासुद्धा टाकला आहे. बघू शकता टम्म असा फुगला आहे तो पण आणि कलर पण मस्त गोल्डन ब्राऊन असा आला आहे. हा बघा, आणि तेल पण मंडळी बघू शकता मी एकदम जास्त नाही ठेवलं आहे, एवढंच ठेवलं आहे. मंडळी केवळ एक दोन वडे नव्हेच तर सर्वच वडे चांगले असे टम्म फुगलेत, बघू शकता. मंडळी वडे असे टम्म फुगण्यासाठी दोन टिप्स आपण इथे लक्षात घ्यायचे आहेत. त्या म्हणजे पीठ असं व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे, तसेच तेल मीडियम फ्लेमवर गरम असावं, त्याच्यामुळे वडे छान असे टम्म फुगतात. हे बघा, सर्वच वडे असे टम्म फुगलेले आहेत इथे. आणि मी वड्यांचा साईज पण बघा मीडियम असंच ठेवलं आहे, एकदम जास्त मोठे नाही केलेत, त्याच्यामुळे सुद्धा हे व्यवस्थित असे फुगतात. हे बघा, आणि हातावरही सहज अगदी वळले जातात, अजिबात हाताला चिकटत नाहीत. आणि आता मी काही वडे असे होल पाडलेले पण केलेले आहेत, म्हणजे जसे आपण लग्नात वगैरे बनवतो तसे. हे बघा, तोही वडा असा टम्मच फुगला आहे. ह्याला मंडळी गावाकडे घाऱ्या असं सुद्धा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कळवा. आणि हे बघा, असे पाटक्यात मी सर्व वडे लावून घेतलेत. आणि मी इथे मटणसुद्धा बनवलं होतं, कारण वड्यांसोबत मटण अगदी भारी लागतं, त्यामुळे इथे मटणाचा रस्सा आणि सुकं मटणसुद्धा बनवलं होतं. तर मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट कसं वाटला आजचा व्हिडिओ त्याच्याबद्दल नक्कीच कळवा, तसेच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.